नमस्कार, मी वैष्णवी. MCN NEWSच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna जिल्हा अतिवृष्टी अनुदानमध्ये झालेला घोटाळा पस्तीस कोटींचा नसून शंभर कोटींचा आहे आणि त्यामध्ये तहसीलदार आणि एस डी एम सारखे मोठे अधिकारी देखील सहभागी आहेत. त्यामुळे कारवाई करताना मोठ्या अधिकाऱ्यांना सोडू नका, अशी मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे केली आहे. पाहूयात.
दोन हजार चोवीसमध्ये जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला. शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं. मी त्यावेळी जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा दौरा केला. माझ्याकडं काही अंबड आणि घनसावंगीतल्या लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या होत्या. बीड आणि नगर जिल्ह्यातले काही बोगस शेतकरी याच्यामध्ये घुसवले होते आणि शंभर कोटीचा घोटाळा केल्याच्या तक्रारी माझ्याकडे झाल्या. या तक्रारीच्या आधारे मी जिल्हाधिकारी आहेत, विभागीय आयुक्त आहेत, माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री आहेत, यांच्याकडं तक्रारी केल्या होत्या. शासनानं दखल घेऊन त्याची चौकशी लावली. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि चौकशीमध्ये शंभर कोटी रुपयाच्या घोटाळ्याची मी तक्रार केली होती. जिल्हाधिकारी काही म्हणत असले तरी शंभर कोटीचा घोटाळा झालेला आहे. गायरान जमिनीवरती पैसे उचललेले आहेत, गावठाणच्या जमिनीवरती पैसे उचललेले आहेत. काही लाभार्थी खोटे दाखवून दुबार तीस तीस नावं दाखवलेली आहेत. या सर्व घोटाळ्याच्या संदर्भात आतापर्यंत तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्यावर कारवाई जरी झाली असली तरी घनसावंगीचे तहसीलदार आहेत, अंबडचे तहसीलदार आहेत, एस डी एम आहेत, या सर्वांनी मिळून केलेला घोटाळा आहे. यांच्यावर सर्वावर कारवाई झाली पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे किंवा यांच्या प्रॉपर्टीवर, यांच्या मालमत्तेवर सातबारावर बोजा टाकला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना कोणीही पाठीशी घालू नये. याच्यामध्ये शहात्तर अधिकारी कर्मचारी दोषी आहेत, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होईपर्यंत आमचा लढा चालू राहील. विधानसभेत तारांकित प्रश्न आहे, अर्ध्या तासाची चर्चा आहे, विधानसभेमध्ये लक्षवेधी लावलेली आहे. या सर्वांवर गुन्हे दाखल करून यांची मालमत्ता जप्त करायची आहे.
नागरी समस्येचे निवेदन स्वीकारण्यासाठी विलंब झाल्याने संतप्त नागरिकांनी अतिरिक्त आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी चंदनझिरा परिसरामध्ये नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जालन्यातील चंदनझिरा परिसरातील सुंदरनगर या भागात नागरिकांना रस्ते नाल्या नसल्याने नागरिकांचे हाल होत असून सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे नाल्यांमध्ये पाणी येऊन साचते. या साचलेल्या पाण्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरतं, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर देखील त्याचा विपरीत परिणाम होतोय. या सर्व नागरिक समस्या घेऊन नागरिक आज महानगरपालिका येथील मुख्य कार्यालय येथे आयुक्तांची भेट घेण्यासाठी गेले असता आयुक्त भेटले नसल्याने त्यांनी अतिरिक्त आयुक्तांना निवेदन देण्यासाठी गेले. मात्र अतिरिक्त आयुक्त यांच्याकडून नागरिकांना भेटण्यासाठी विलंब झाल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी त्यांच्या दालनासमोर जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर थोड्याच वेळात अतिरिक्त आयुक्तांनी नागरिकांचे निवेदन स्वीकारलं. मात्र यावेळी नागरिकांनी देखील आपल्या समस्या जर लवकर सोडवल्या नाही तर मोठं आंदोलन करू अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा सुद्धा यावेळी संतप्त नागरिकांनी दिलाय. या निवेदनावर ॲडव्होकेट दिनेश दैने, राजूभाऊ पवार, रईस शेख, गणेश इंचे, आनंद धोत्रे, लक्ष्मण धनवट, आदिनाथ पाटोळे, फिरोज खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज खरं तर चंदनझिरा भागातील जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्येचा हा प्रभाग, या प्रभागामध्ये जवळपास बावला पार्क असेल, सुंदरनगर असेल, इस्लामपुरा असेल, या प्रभाग प्रभागामध्ये स्वच्छताचा हा निष्कलंक झालेला आहे. आणि आम्ही सगळे सार्वजनिक सार्वजनिक एकात्मता संघटनेच्या वतीनं आमचं महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज हे सांगणं होतं की आमच्या जर चंदनझिऱ्यातल्या कुठल्याही प्रकारच्या स्वच्छतेमध्ये तुम्ही जर वाढ केली नाही, तिथं कर्मचाऱ्यामध्ये जर तुम्ही वाढ केली नाही तर आम्ही पहिलेच महानगरपालिकेच्या पूर्ण अधिकाऱ्यावर आम्ही बहिष्कार टाकू. चंदनझिऱ्यात महा महानगरपालिकेची एकही घंटागाडी किंवा महानगरपालिकेचं पाणी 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 पुरवठ्याचं किंवा स्वच्छतेचा एकही अधिकारी आम्ही फिरू देणार नाही, याचाही फिरू देणार नाही. आमचं तीव्र निषेध असा आहे की आज आम्ही महानगरपालिकेत निवेदन देण्यासाठी आलो. निवेदन देत देत असताना आम्हाला जवळपास एक ते दीड तास लागला फक्त या आयुक्तांना निवेदन द्यायला. कुठल्याही प्रकारचं त्यांना काम नसताना आम्हाला एक ते दीड तास थांबावं लागलं. ज्या वेळेला आम्ही खाली बसून ठिय्या मांडून आम्ही ज्या वेळेला यांचा विरोध आणि निषेध केला त्या वेळेला आम्हाला आतमध्ये एंट्री झाली आणि आतमध्ये आम्हाला निवेदन देत आलो. तर आम्ही निवेदनामध्ये त्यांना सांगितलेलं आहे, आम्ही जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा आमचा अल्टिमेटम आहे. पंधरा वीस दिवसामध्ये जर स्वच्छतेचे घंटागाड्या किंवा स्वच्छताचे अधिकारी, नाली, रस्ते, पाणी याचा जर प्रश्न आमचा मोकळा झाला नाही तर आम्ही अल्टिमेटम आमचा असा आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचा अधिकारी चंदनझिऱ्यात फिरू देणार नाही. मग आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं आणि आमच्या संघटनेची स्टाईलने आम्ही त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
काय मागणी काय तुमची?
आमची प्रमुख मागणी अशी की चंदनझिऱ्यात पहिल्या पहिली पहिली मागणी अशी की आमचा स्व स्वच्छतेचा प्रश्न पहिला मिटावा, त्याच्यानंतर पाण्याचा मिटावा, रस्त्याचा मिटावा, लाईटचा मिटावा. बावला पार्क, सुंदरनगर, इस्लामपुरा किंवा चंदनझिऱ्यातील प्रत्येक परिसरामध्ये ह्या गोष्टी घडल्या नाही तर आमचा तीव्र निषेध या महानगरपालिकेला राहील.
काय नाव आपलं?
माझा आनंद गणपतराव धोत्रे.
जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत संत परंपरेने सुरू केलेली शेकडो वर्षांची ही वारी परंपरा यापुढेही अशीच कायम राहील, असं प्रतिपादन आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे. मंठा तालुक्यातील श्री क्षेत्र निळकंठेश्वर इथून पंढरपूरकडे दिंडी प्रस्थान करत असताना त्यावेळी त्यांनी हे म्हटलं आहे.
दुर्लभ साधनेने साधारण मनुष्यही देवत्व प्राप्त करू शकतो हे वारीतून कळते. वारी पायी केली तर शारीरिक तप घडते, सर्व पापे नष्ट होतात. म्हणूनच अत्यंत मनोभावे हे आषाढी एकादशीची वारी केली जाते. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संत परंपरेने सुरू केलेली शेकडो वर्षाची ही वारी परंपरा यापुढे अशीच कायम राहील. केवळ विठ्ठल दर्शनाची आस मनामध्ये ठेवून पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाही अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळे आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषाच्या मनात आदराचं आणि श्रद्धेचं स्थान बनली आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार श्री बबनराव लोणीकर यांनी केलं. मंठा तालुक्यातील श्री क्षेत्र निळकंठेश्वर येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या दिंडीमध्ये पायी चालत माजी मंत्री आमदार श्री बबनराव लोणीकर सहभागी झाले. यावेळी एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी श्रीकृष्ण चैतन्यजी महाराज, महंत नर्मदापुरीजी महाराज, महंत परमानंदपुरीजी महाराज, महंत रमन चैतन्यपुरीजी महाराज, महंत विठ्ठलगिरीजी महाराज, महंत स्वरूपानंद सरस्वती महाराज, महंत प्रणव चैतन्यपुरीजी महाराज, आचार्य स्वामी जनार्दनजी शास्त्री, हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज गणगे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मंठा तालुक्यातील निळकंठेश्वर या ठिकाणावरून हरिभक्तपरायण श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांची दिंडी पालखी सोहळा निघालेला आहे. आज या ठिकाणी पहिला दिवस आहे. मंठा तालुक्यातले वेगवेगळे साधू संत महंत या दिंडीमध्ये आहेत. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अनेक पदाधिकारी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मागच्या वर्षीपासून हा दिंडी सोहळा सुरू झालेला आहे. जो दिंडी मार्ग आहे माननीय नितीनजी गडकरी यांनी केलेला, या दिंडी मार्गाचं उद्घाटन वाटूर फाट्यावर झालं होतं. पन्नास हजार लोकांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा झाला होता आणि मागच्या तीन वर्षात हा दिंडी मार्ग पूर्ण झालेला आहे. जालना जिल्ह्यातली पहिली दिंडी श्रीकृष्ण चैतन्य महाराज यांनी निळकंठेश्वरवरून मागच्या वर्षी काढली आणि पंढरपूरची दिंडी ही आता आज निघालेली आहे.
पुढे पुढे दिंडीमध्ये परतूर विधानसभा मतदारसंघ आहे, बीड आहे, धारूर, केज, कळंब मार्गे ही दिंडी पंढरपूरला जात आहे. हा दोन हजार कोटी रुपयाचा रस्ता सिमेंट रोड झालेला आहे. साडेचारशे किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे सेगाव पासून ते पंढरपूर पर्यंत. आणि पहिल्या दिंडीचे मानकरी हे श्रीकृष्ण चैतन्य महाराज आणि त्यांचं भक्तगण हे पहिले मानकरी आहेत. जालना जिल्ह्यातली पहिली दिंडी या मार्गावरून मागच्या वर्षी सुरू झाली, याही वर्षी ही दिंडी निघालेली आहे. आज ही दिंडी मंठ्याला जात आहे. मंठ्यावरून परतूर, माजलगाव मार्गे पंढरपूरला जाईल. जगाच्या पाठीवर पांडुरंग एकमेव देव आहे. जगाच्या पाठीवर पंढरपूर आणि पांडुरंग एकमेव देव आहे की इथं पायीवारी असते. जगात अशी पायी पायीवारी कुठंच नाहीये. महिनाभर पायीवारी असते. आबाल वृद्ध, अधिकारी, कर्मचारी, collector, I S, I P S, आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या राज्यातले लोक पंढरपूरच्या या वारीमध्ये येतात. दहा लाखापेक्षा जास्त लोक वारीमध्ये येतात. आषाढी कार्तिकीचं महत्त्व महाराष्ट्र आणि देशभरामध्ये खूप मोठं आहे. आणि आज या ठिकाणी दिंडीमध्ये मी स्वतः सहभागी झालो, आमचे सगळे कार्यकर्ते सहभागी झाले. मी श्रीकृष्ण चैतन्य महाराजांचे मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो की तुम्ही ही वारी या मार्गावरून चालू केलेली आहे. हळूहळू मराठवाड्यातल्या दिंड्या आणि विदर्भातल्या दिंड्या सुद्धा या मार्गाने जातील.
मोठ्या राड्यानंतर नूतन वसाहतमधील मोकळ्या जागेवरील नगरपालिकेनं अतिक्रमण हटवा मोहीम राबवली आहे. नूतन वसाहतीमध्ये महानगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलं होतं. हे अतिक्रमण काढताना अतिक्रमण हटवा पथक, पोलीस आणि अतिक्रमणधारकांमध्ये बाचाबाची झाल्याचंही पाहायला मिळालं. यावेळी पोलिसांनी चार जणांनाही ताब्यात घेतलंय. पाहूयात.
जालना शहरातील नूतन वसाहत भागात महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेवर करण्यात आलेलं अतिक्रमण अखेर हटवण्यात आलंय. आज एकोणवीस जून गुरुवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास पोलीस बंदोबस्तात महापालिकेचं अतिक्रमण हटाव पथक आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. मात्र हे अतिक्रमण हटवताना मोठा राडा झाला. ज्यावेळी महानगरपालिकेचं पथक अतिक्रमण हटवण्यासाठी नूतन वसाहत भागात गेलं त्यावेळी अतिक्रमणधारकांनी मोकळ्या जागेच्या भोवती वॉल कंपाऊंड केलेलं होतं. ते वॉल कंपाऊंड पाडण्यास अतिक्रमणधारकांनी विरोध केला. त्यानंतर महापालिका पथकाने पोलिसांना बोलावून घेतलं. यावेळी पोलीस आणि अतिक्रमणधारक यांच्यात देखील बाचाबाची झाली. अखेर पोलीस आल्यानंतर महानगरपालिकेच्या पथकाने जेसीबी पुढे चालवला आणि अतिक्रमण तोडण्यास सुरुवात केली. यावेळी हुज्जत आणि हाणामारीवर आलेल्या चार अतिक्रमणधारकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान अतिक्रमण हटवण्यात आलं असून अतिक्रमणाची तक्रार करणाऱ्या आणि अतिक्रमणधारकांमध्ये मारहाण झाली. त्यानंतर कदीम जालना पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले. या प्रकरणी कदीम जालना पोलीस पुढील कारवाई करतायत.
सदरील जागेचा वाद न्यायालयामध्ये चालू असून महानगरपालिकेने आपणास अगोदर नोटीस द्यायला हवी होती, परंतु नोटीस न देता कंपाऊंड वॉल पाडण्यात येत असल्याचा आरोप अतिक्रमणधारकांनी केला. तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमणधारकास सांगितले की न्यायालयाचे कोणते पेपर आपल्याकडे आहे ते दाखवा. सदरील जागा ही महापालिकेची असून आपण त्यावर बेकायदेशीर कब्जा केला असल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. या बाचाबाचीमध्ये तब्बल चार तास उलटले आणि या चार तासामध्ये बराच गोंधळ आणि राडा झाला. शेवटी पोलिसांनी अतिक्रमणधारकांना ताब्यात घेऊन महापालिकेने जेसीबीच्या साहाय्याने संपूर्ण वॉल कंपाऊंड जमीनदोस्त केले.
महानगरपालिकेतील नुकत्याच झालेल्या बदल्यांमध्ये नऊ जणांना कार्यमुक्त केले असून त्यापैकी स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांची बदली रद्द करण्यात आली आहे. याबाबत महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी माहिती दिली आहे. पाहूयात.
जालना महापालिकेतील बारा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या असून त्यापैकी स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांची परतूर येथे झालेली बदली रद्द करण्यात आली आहे. तर नगर अभियंता सय्यद सौद यांचीही बदली रद्द होऊन त्यांना दिलासा मिळेल अशी माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली. जालना महापालिकेतील एकूण बारा अधिकारी कर्मचाऱ्यांची तीस मे रोजीच्या आदेशान्वये महापालिका प्रशासनाचे संचालक मनोज रानडे यांनी बदली केली होती. त्यापैकी नऊ जणांना महापालिकेतून कार्यमुक्त करण्यात आले. तर स्वच्छता निरीक्षक पंडित पवार, नगर अभियंता सय्यद सौद आणि अंतर्गत लेखापाल अनुराधा नागोरी हे तिघेही आजही जालना महापालिकेतच कार्यरत आहेत. त्याच्यापैकी पंडित पवार आणि सय्यद सौद हे दोघे अधिकारी बदली रद्द करण्याच्या प्रयत्नात होते, तर अनुराधा नागोरी हा कार्यक्रम मुक्त होण्यासाठी प्रयत्नशील आहे. दरम्यान गुरुवारी एकोणवीस जून रोजी मिळालेल्या माहितीनुसार स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांची परतूर येथे झालेली बदली संचालकांनी रद्द केली असून त्यांच्या पाठोपाठ सय्यद सौद यांचीही बदली रद्द होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शासनाकडे आणखी काही लोकांची मागणी केली असल्याचं आयुक्त यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
ज्या झाल्या होत्या त्यामध्ये आता किती जणांना कार्यमुक्त केलंय आणि किती जणांना स्टे वगैरे आहे?
नाही, बदल्याहून बरेच दिवस झाले, साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी बदल्या झाल्या. एकूण बारा लोकांच्या बदल्या झाल्या. त्याच्यामध्ये नऊ लोकांना शासनाकडूनच कार्यमुक्त केलेलं आहे. पैकी एकाची बदली स्वच्छता निरीक्षक पवार यांची रद्द झाली आणि नगरपालिकेत अभियंत्यांचीच कमी असल्यामुळे सय्यद सौद यांची बदली होऊनही आपण त्यांना कार्यमुक्त केलेलं नाही. आणि लेखा विभागामध्ये अधिकारी कमी असल्यामुळे नागोरी हे थोडे टेक्निकल आणि विशिष्ट प्रकारचं काम असल्यामुळे या ठिकाणचा स्टाफ आपण अद्यापही सोडलेला नाही. गव्हर्नमेंटकडे आपण आणखी काही लोकांची मागणी केलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये स्टाफ मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि महापालिकेचा आकृतीबंध पण मंजूर झाल्यानंतर आणि त्याचे रिक्रुटमेंट रूल, सेवा प्रवेश नियम पूर्ण झाल्यानंतर भरती प्रक्रिया जी आहे ती महापालिकेमार्फत पूर्ण करण्यात येईल.
यांसह वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म, हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
Devgiri English high school Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना.
प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न, क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.